नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी तुम्हाला एक मिठा पिठाचा jogwa बोलून दाखवते, ते सर्वांनी मित्रमैत्रिणींनो ऐका. मिठा पिठाचा jogwa, मिठा पिठाचा jogwa, या ग बायान दरबारी, मला जायचे गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी. मला जायचे गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराला जाईन, तुळजापुराला जाईन, हळद कुंकू घेईन, हळद कुंकू घेईन, आंबेला माझ्या लावीन ग माघारी परत येईल. आंबेला माझ्या लावीन ग माघारी परत येईल. मिठा पिठाचा jogwa, मिठा पिठाचा jogwa, या ग बायान दरबारी, मला जायचे गुरुवारी ग मग तुळजापुराच्या बाजारी. मला जायचे गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराला जाईन, तुळजापुराला जाईन, खण नारळ घेईन, खण नारळ घेईन, आंब्याची ओटी भरीन ग माघारी परत येईल. आंब्याची ओटी भरीन ग माघारी परत येईल. मिठा पिठाचा jogwa या ग बायानो दरबारी, मला जायचे गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी. मला जायचे गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराला जाईन, तुळजापुराला जाईन, साडी चोळी घेईन, साडी चोळी घेईन, आंबेला माझ्या नेसवीन ग माघारी परत येईल. आंबेला माझ्या नेसवीन ग माघारी परत येईल. मिठा पिठाचा jogwa, मिठा पिठाचा jogwa, या ग बायानो दरबारी, मला जायचे गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी. मला जायचे गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराला जाईन, तुळजापुराला जाईन, हारवेणी घेईन, हारवेणी घेईन, आंब्याला माझ्या घालीन ग माघारी परत येईल. आंब्याला माझ्या घालीन ग माघारी परत येईल. मिठा पिठाचा jogwa, मिठा पिठाचा jogwa, या ग बायान दरबारी, मला जायचे गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी. मला जायचे गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराला जाईन, तुळजापुराला जाईन, आंब्याची ओटी भरीन, आंब्याची ओटी भरीन, आंब्याची ओटी भरीन ग परत माघारी येईल. आंब्याची ओटी भरीन ग परत माघारी येईल. मिठा पिठाचा जोगवा, मिठा पिठाचा जोगवा या ग बायान दरबारी. मला जायचे गुरुवारी ग माहूरच्या बाजारी. मला जायचे गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराला जाईन, तुळजापुराला जाईन, पुरणपोळी करीन, पुरणपोळी करीन. आंबेला नैवेद्य नेईन ग माघारी परत येईल. आंबेला नैवेद्य नेईन ग माघारी परत येईल. आंबेला नैवेद्य नेईन ग माघारी परत येईल. आंबेला नैवेद्य नेईन ग माघारी परत येईन. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करून सांगा.